नमस्कार, आपण पाहत आहात lokpriynews. तपकिरी शेटफळ ग्रामपंचायत येथे राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे व्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास सरपंच नूतन मासाळ, महादेव मासाळ, उपसरपंच काशीलिंग चौगुले, ग्रामपंचायत सदस्य मंजुषा महामुरे, जयंती अध्यक्ष दत्तात्रय चौगुले, उपाध्यक्ष संजय सरगर व पदाधिकारी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी सतीश लवटे, सतीश सरगर जयंतीचे पहिले अध्यक्ष सयाप्पा मासाळ, उपाध्यक्ष पांडुरंग मोरे, नारायण माने, काशीलिंग मोटे, महादेव बुरंगे, बिनू गडदे, भगवान पळसे या कार्यकर्त्यांनी तपकिरी शेटफळ येथे पहिली राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी केली होती. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा lokpriynews.